वाल्मिक कराड दुसरी पत्नी ज्योती जाधव हो ही आता बाहेर येते या व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट पाहतोय तोंडालाच कार्पा बांधून ही महिला आता बाहेर येते संतोष देशमुख खून आणि अपहरण प्रकरणात वाल्मिक कराड फरार आरोपी घोषित आहे आणि त्याची पहिल्या पत्नीची या अगोदर सी आय डीने चौकशी केली होती आणि आता दुसरी पत्नी ज्योती जाधव हो आता हिची सुद्धा सी आय डीने चौकशी केली आता या प्रकरणात लवकरच सीआयडी वाल्मिक करारच्या मुसक्या आवळणार असे स्पष्ट दिसतंय आहे okay. आहे ते सगळे अवलोकन सुरू आमचं आणि ज्याच्यामध्ये दाखल झालेला आहे त्या कायद्याच्या हिशोबाने कलेक्टर ऑफिस कलेक्टर साहेबांशी पण माझी भेट झाली होती कायद्याच्या हिशोबाने सगळ्या लोकांच्या शस्त्रच्या लायसन्सची नक्की गरज आहे की नाही त्याच्या आता अनालिसिस सुरू आहे आणि नक्की जे जे लोकांना तिथे गरज नाही डिमांड केलेली आहे की शिफारशी कोणाच्या कोणाच्या आहेत त्याची चौकशी करा हे सगळे परवाने देत असताना त्या था काळातले एस पी असतील किंवा पी आय असतील सगळ्यांनी शस्त्रच्या पूर्ण जेवढी फाईल्स आहेत त्याचा अवलोकन सुरू आहे आणि शिफारस कोणाची आहे अल्टिमेटली शस्त्र देण्याचा जो पॉवर आहे कलेक्टर ऑफिस कडे असते आणि पोलीस त्याच्या अनालिसिस करते लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने त्याच्या पास्ट हिस्ट्रीच्या हिशोबाने प्रत्येक फाईलचा आम्ही एनसीस करणार आणि जिथे शस्त्राची गरज नाही त्याच्या डेफिनेटली आम्ही शिफारस शिफारीस नेगेटिवचे दहशत पसरवणारे व्हिडिओ किंवा फोटो ते सोशल मीडियावर व्हायरल नाही झाले पाहिजे केले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल ऑलरेडी आपण तीन चार गुन्हे पीड पोलिसमध्ये दाखल केलेलं आहे त्यांचे गुन्हे बाबतीत त्यांच्या लायसन्स कॅन्सलेशनचा प्रस्ताव सुद्धा यांनी सर, सर, एक तुम्हाला पाठवला होता त्यांनी जो मला माहिती दिली होती त्याची आम्ही शक्य चौकशी केली चौकशी केल्यानंतर निष्पन्न झाला की एक माणूस ते दारू पिऊन त्यांना त्यांनी मेसेज केला होता जे लोकेशन त्यांनी आम्हाला सांगितलेली आहे ते लोकेशनचे पोलीसला आम्ही विचारलेले आहे आणि प्रत्येक जगा नेगेटिव्ह मिळाले सामाजिक तेड च्या बाबतीत सुद्धा आम्ही प्रेस नोटमध्ये टाकलेला आहे तो सगळे लोकांना मी हेच म्हणतो की असा प्रकार कुठल्याही प्रकारची पोस्ट तुम्ही टाकू नका बिकॉज पोलिस पर्यंत आली आणि त्यामध्ये क्राइम डिस्क्लोज झाला तो आम्ही त्यामध्ये गुन्हा दाखल सध्या आम्ही वेपनच्या बाबती केलेली आहे आणि जसं जसं आम्हाला माहिती मिळतील आम्ही कारवाई तपासाच्या अनुषंगान पण एका महिलेने राज्य महिला आयोगाकडे तक्रार केलेली होती त्या संदर्भात राज्य महिला आयोगाने आपल्याकडे काही इन्स्ट्रक्शन किंवा लेटर्स काही गायडन्स पाठवली सध्या आमच्याकडे तसं नाही ठीक सर या तपासाच्या अनुषंगानं तुमच्या बीड पोलिसांची भूमिका महत्वाची अटणार आहे या सगळ्या सहयोग सहकार्य कसं सुरू आहे आणि त्यासोबत कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी तुमचं काय पाऊल टाकलं जात बीड पोलीस सध्या जो तपास आहे सीआयडीकडे आहे आणि सीआयडी जसं जसं आमच्याकडून मदत मागतात आम्ही त्यांना सहकार्य करतो